नमस्कार, मी जयंत माईणकर. तसे आपण मला ओळखत असं ओळखताच मला माहितीच आहे. मी अनेक चॅनल्सवर टी व्ही डिबेट्समध्ये असतो. मी मराठी वृत्तपत्रात लेखन करत असतो. यूट्यूब हा एक मॉडर्न सोशल मीडियाचा प्रकार, जसा माझ्यावर अनेकांनी सांगितलं की तुम्ही हे पर्टिक्युलरली माझ्या मुलांनी मला सांगितलं की तुम्ही याचा वापर तू याचा वापर चांगल्या प्रकारे करू शकतो, तू कर. तर मी आजपासून रोज एक कुठले ना कुठल्या विषयावर माझे स्वतःचे व्ह्यूज काय आहेत याचं एक रोज तिन्ही भाषेत, मराठी, हिंदी आणि इंग्लिश तिन्ही भाषेत अपलोड करणं सुरू करणार आहे. त्याची सुरुवात मी आजपासून करतो आहे, ती म्हणजे Pooja Khedkar प्रकरणापासून. तेव्हा माझ्या आजच्या या यूट्यूब अपल यूट्यूब अपलोडचं एक टायटल असणार आहे, नोकरशहांची मनमानी. असं आहे एकूणच Pooja Khedkar प्रकरण हे आपल्याला सर्वांनाच असं वाटतंय की एक अपंगत्व दाखवणारी. मग आज आज आता बातमीत आलं की ती सात टक्केच अपंग असताना तिला अपंगत्वाचं सर्टिफिकेट कोणी दिलं? तर एकूण आपलं आपली जात, अपंगत्व या सगळ्यांचा वापर करून एकदाच यू पी एस सीत घुसायचं आणि क्लास वन ऑफिसर बनायचं, याच्याकडे हा एवढा मोठा एवढा कल का? याच्याकरता आपण थोडासा या ब्युरोक्रसीचा अगदी पहिल्यापासूनचा इतिहास जर का पाहिला आणि ब्युरोक्रसीत खरं तर ज्यांनी कायदा उत्कृष्ट प्रकारे इम्प्लिमेंट केला पाहिजे ते लोक कसं कायद्याचं उल्लंघन करतात या घटनांचा अभ्यास केला पाहिजे. आज यू पी एस सीतली सर्वात टॉपमोस्ट एक्झाम म्हणून मानली जाते I A S, Indian Administrative Service. याला ब्रिटिशांच्या काळात नाव होतं इंडियन सिव्हिल सर्व्हिस आणि देशातले पहिले, त्या काळातल्या अनडिव्हायडेड भारतातले पहिले इंडियन सिव्हिल सर्व्हिस ऑफिसर होते गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांचे ज्येष्ठ बंधू सत्येंद्रनाथ टागोर. आणि अर्थात हे तसे पाहिले तर शर्मिला टागोरशी सुद्धा संबंधित, कदाचित त्यांचे ते पणजोबा वगैरे असू शकतात, इतके ते त्यांचे त्यांचे घनिष्ठ पारिवारिक संबंध होते. हे पहिले I C S, Netaji Subhashchandra Bose हे सुद्धा I C S. एकूणच I C S यांना एक अशी ट्रिमेंडस पॉवर त्या काळात असायची. ब्रिटिश पद्धतीवर पूर्ण आधारित, ब्रिटिशांच्या ब्रिटिशांनीच त्यांच्या इकडे अशीच ब्युरोक्रसी आहे. आपल्याकडे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर I C एसचं आपण कन्व्हर्जन केलं I A S, I P S, त्याच्यानंतर मग रेव्हेन्यू सर्व्हिस ज्याचे अरविंद केजरीवाल आहे, रेल्वे सर्व्हिस किंवा फॉरेस्ट सर्व्हिस, असे डायरेक्ट क्लास वन ऑफिसर होणाऱ्या सर्वांची एक U P S C through आपण दर वर्षाला सुमारे हजार असे डायरेक्ट रिक्रूट जे I A S असतात किंवा या U direct class one officer असतात, असे U P S C through त्यांची नि निवड केली जाते. आता प्रश्न पुन्हा आपण वापस येऊया या Pooja Khedkar आंवर, की आपल्या जातीमध्ये, आपल्या अपंगत्वामध्ये, आपल्या आईवडिलांच्या विभक्त असण्या आणि नसण्यामध्ये अनेक प्रकारच्या वादग्रस्त गोष्टी करत एकदाच्या त्या Pooja Khedkar I A S बनल्या. नुसत्या बनून थांबल्या नाहीत, तर प्रोबेशन पिरियड असताना, म्हणजे ही पण थोडीशी एक आपल्याला माहिती सगळ्यांना असेल तरी पण देतो आहे की तुम्ही जेव्हा I A S probationary असतात तेव्हा अगदी तहसीलदारापासून तर सर्व प्रकारची प्रकारचं ॲडमिनिस्ट्रेशन तुम्हाला पाहावं लागतं, अगदी बेसिक. ते ॲडमिनिस्ट्रेशन शिकत असताना, ज्याला आपण ट्रेनिंग पिरियड म्हणतो, ज्याला आपण एक प्रकारची इंटर्नशिप म्हणतो, त्या प्रोबेशनमध्ये असताना सुद्धा मला केबिन पाहिजे, माझ्या गाडीला दिवा पाहिजे, ज्याचा कुठलाही त्यांना अधिकार नसतो. हे सगळे त्यांनी कृत्य केली. एक प्रकारची ही ब्युरोक्रसी म्हणजे सरंजामी पद्धती तर नाही. जुनी जी जमीनदारी होती की साहब आ रहे, आप निगाह रखो, आप उठके आप उठो, उनको सलाम करो. मला असं वाटतं काहीशी काहीशी ब्युरोक्रसी ब्युरोक्रसीमधल्या अनेक लोकांच्यामध्ये ही अशी भावना नसतेच असं नाही, किंवा असतेच की शेवटी I am the boss आणि त्याच्यामुळे मी आलो आहे तर मी आली आहे तर तुम्ही मला सलाम करा, अशा प्रकारची जी भावना ती आहे ती ही म्हणजे जमीनदारी प्रवृत्ती, एक प्रकारची सरंजामी प्रवृत्ती, आणि ती क्लास वन ऑफिसरमध्ये असते आणि आपण काहीही केलं तरी काहीच होत नाही अशी भावना असते. दुर्दैवाने मी तुम्हाला आता काही क्लास वन ऑफिसर्सची उदाहरणं देणार आहेत की जे खून, बलात्कार यासारख्या गंभीर गुन्ह्यातही सामील झालेले होते, त्यांच्यावर आरोप झालेला आहे, त्यांना पनिशमेंट झालेली आहे. हे दुर्दैवाने सत्य आहे. के पी एस गिल, आपण सगळ्यांनी नाव ऐकलेलं आहे, कंवर पाल सिंग गिल पंजाबचे पोलीस महानिरीक्षक होते, गुन्हे खा खालिस्तानी अतिरेक्यांचे कर्दनकाळ म्हणून त्यांना ओळखलं जायचं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची गोष्ट, तेव्हा मी नुकतंच पत्रकारितेत आलो होतो, त्या काळात एक ती वाचलेली घटना मला आठवते की एक अशीच चंदीगडला एक मद्यधुंद पार्टी झाली होती ब्युरोक्रॅट्सची, आणि त्यांनी आपल्या एका स्त्री सहकार्याच्या पार्श्वभागावर चापट मारली. घटना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची. ज्या I A S ऑफिसरच्या पार्श्वभागावर चापट मारली तिचं नाव रूपम देवल बजाज. त्यांनी दुसऱ्या दिवशी लगेच जाऊन ती पोलिसात कंप्लेंट केली. त्यांचे पतीसुद्धा I A S.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जी जो गुन्हा नोंदला गेला, जबर गुन्हा नोंदवताना त्यांना खूप त्रास झाला, शेवटी गुन्हा नोंदवला गेला. त्याचा सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला दोन हजार पाच साली. निकाल असा होता की त्या के पी एस गिल यांनी त्या स्त्री त्या रूपम देवल बजाज यांना दोन लाख रुपये कॉम्पेन्सेशन द्यावं. एक आपणही आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की स्त्रीच्या कुठल्याही प्रायव्हेट पार्ट्सला अशा प्रकारे स्पर्श करणं ह्या विनयभंगामध्ये येतो. एक क्लास वन ऑफिसर ते कॅज्युअली करत होता, हा आरोप झाला, तो सिद्ध झाला.
दुपारची वाट बघितली.
तर तोच प्रकार थोडासा पुढे जाऊन आपण एस पी एस राठोर, हरियाणाचेच, म्हणजे त्याच चंदीगड पंजाब हरियाणा भागातले हरियाणाचे I G P यांनी त्यांच्या मुलीच्या वर्गातल्या एका मुलीवर जी टेनिस खेळायची आणि नेमके एस पी एस राठोर हे हरियाणा लॉन टेनिस असोसिएशन असोसिएशनचे अध्यक्ष, एकोणीसशे त्र्याण्णवची घटना आहे. त्यांनी तिला आपल्या केबिनमध्ये बोलावलं आणि तिच्याशी विनयभंग, एक प्रकारे बलात्काराचा प्रयत्न केला. हा एका दुसऱ्या मुलीने पाहिला. त्या मुलीच्या विटनेस, त्या मुलीच्या साक्षीवर पुढे एकोणीस वर्षांनी त्यांना शिक्षा झाली. पण दरम्यानच्या काळात दुर्दैवानी रुचिका गिरहोत्रा, जी बिचारी चौदा वर्षाची होती, तिच्यावर जेव्हा ती तो विनयभंगाचा प्रयत्न झालेला होता, तिने आत्महत्या केलेली होती.
चार वाजतापर्यंत शाळा.
एका माझा प्रश्न कसा आहे की जेव्हा तुमच्याकडनं लॉ इम्प्लिमेंट चांगला झाला पाहिजे अशी अपेक्षा असते, तेव्हाच जर का तुमच्याकडनं अशा घटना घडत असतील तर त्या जास्त सिरियस असतात. शिवानी भटनागर हे दोन हजार दोनचं एक प्रकरण आहे, इंडियन एक्सप्रेसच्या त्या वार्ताहर होत्या आणि हरियाणाचेच एक I P S officer R K Sharma यांच्यावर त्यांचा खून केल्याचा आरोप झाला. नऊ वर्ष ते जेलमध्ये होते, त्याच्यानंतर त्यांना पुन्हा सोडण्यात आलं. आता ती केस कोर्टात आहे, सुप्रीम कोर्टात आहे. आता जे काही असेल ते अजून काही बाहेर आलेलं नाही, पण एक प्रकारे त्यांनी नऊ वर्ष या आरोपावर जेलमध्ये काढलेली आहेत. एकूण ब्युरोक्रसीमध्ये आपलं ते मान्य करण्याकरता वेळ पडली तर हे ब्युरोक्रॅट क्राईमपर्यंत जाऊ शकतात, हे दुर्दैवाने सत्य दिसत आहे. आणि हे सगळं कशा करता, तर शेवटी ब्युरोक्रसी तुमच्या हातात एकदा आला, म्हणजे एक नेहमी कंपॅरिझन होते. आपल्या महाराष्ट्रातले तरुण मुलं, म्हणजे मी जेव्हा नोकरीच्या शोधात होतो तेव्हा कधीही माझ्या डोक्यात I A S I P S व्हावं असा विचार आलेला नव्हता. याचं कारण तो कल होता की माझा पत्रकारितेकडे तिथे जावं, आपण तिथे काहीतरी मोठं व्हावं.
प्रायव्हेट सेक्टरकडे एकूण मराठी मुलांचा कल असतो, पण हळूहळू ब्युरोक्रसी आपल्याकडे येते आहे. आणि ब्युरोक्रसीत याचं कारण काय आहे की भलेही तुम्हाला असं वाटतं की प्रायव्हेट सेक्टरमध्ये सध्या जास्ती पगार मिळतो, पण प्रायव्हेट सेक्टरच्या पेक्षा मानमरातब आणि मोठमोठे प्रोजेक्ट सँक्शन करण्याची, तुमच्या एका सहीवर सँक्शन होण्याची जी कॅपॅसिटी असते ती तुमच्याकडे असते.
हॅलो,
त्याच्यामुळे या एका सिग्नेचरच्या बदल्यात तुम्हाला होणारे फायदे, आर्थिक फायदे त्या ब्युरोक्रॅट्सना हे फार मोठे असतात असं जाणवलं असल्यामुळे असेल. पण अनेक मराठी तरुणसुद्धा, आणि ज्यात काही वाईट गैर काहीच नाही, कारण एक काळ असा होता जेव्हा मी पत्रकारितेत आलो तेव्हा I A S I P S म्हणजे फक्त नॉर्थ इंडियन किंवा साऊथ इंडियन असायचे, पण आता तिथे मराठी माणसं आली, चांगली गोष्ट आहे.
नाही का तुम्ही मला दिलं
का म्हणून तर तुम्हाला बंगला, गाडी, नोकर चाकर, मान मरातब हा सगळा मिळतो. जर का हे तुम्ही पैसे देऊन घ्यायला गेलात तर तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरला जेवढा पगार मिळाला असतो तो तिथे संपून जाईल.
केव्हा होणार आहे ते?
त्याच्यामुळे प्रायव्हेट सेक्टरचा जास्ती पगार असेल पण इथे मिळणारा मान मरातबा जास्ती असतो. ही एक रिॲलिटी आहे. आणि म्हणूनच लोक हळूहळू, तरुण मुलं हळूहळू I P I S I P S U P S सीकडे आकर्षित होत आहेत. मला असं वाटतं हे जे Pooja Khedkar प्रकरण आहे, कसंही करून आपण I S, कारण तिने स्वतःच्या वडिलांना पाहिलेलं, ते सुद्धा एक प्रशासकीय सेवेतलेच, त्याच्यामुळे त्यांच्या त्याच्याकडे आपण गेलंच पाहिजे ही मनातली भावना. पण कसं गेलं पाहिजे? मग त्याच्याकरता जातीचं प्रमाणपत्र चुकीचं घ्यावं का? त्याच्याकरता सात टक्के अपंगत्व असं वादग्रस्त विधान ज्याच्यावर आता चर्चा सुरू आहे हे करावं का? किंवा म्हणजे सरळ सरळ गैरमार्गांचा वापर करावा का? तर मला असं वाटतं जर गैरमार्गाचा वापर करून तुम्ही आपल्याला I A S I P S आपल्या पदरात पाडून घेत असाल तर ते निश्चित चूक आहे. बरं, हा जो मार्ग आहे त्या या मार्गात अनेक मेडिकल आहे, अनेक सर्टिफिकेट्स आहेत, त्याच्यामुळे हे सगळे सर्टिफिकेट मॅनेज झालेत का? तर हे सर सगळे सर्टिफिकेट्स देणारी जी कोणी माणसं आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे की तुम्ही अशी चुकीची प्रमाणपत्र का दिली? या सगळ्या एक सिस्टीम असते, या सिस्टीममध्ये कोणाच्याच लक्षात का नाही आलं? फक्त एका व्यक्तीच्या एक कोणीतरी, मला वाटतं नगरचे कोणीतरी कोकाट म्हणून एक आहे, ज्यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट लिहिली की या मला जरा या Pooja Khedkar या बाईच्या या मुलीच्या I A S विषयी ऑब्जेक्शन आहे, मला काही प्रश्न आहेत, असं काही की त्यांनी एक पोस्ट लिहिली. त्या पोस्टमुळे सगळं उघड झालं. मग त्याच्या आधी डॉक्टर आहे, एक्झाम आहे, हे सगळंच वादग्रस्त आहे का? ही सगळी चेन आहे का? आणि याच चेनमध्ये यू पी एस सीचे चेअरमन मनोज सोनी यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे का? हे चेनचंच प्रकरण आहे का? मग आपले लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांची मॉडेल असलेली मुलगी अचानक I A S बनते का?
ज्या ज्या नोकरशहांच्या भरवशावर हा देश चालतो त्या नोकरशाहीमध्ये अशा प्रकारची घटना घडणं किंवा अशा प्रकारचे आरोप होणं हे सुद्धा निंदनीय, हे सुद्धा चूक आहे आणि याच्यावर कारवाई लगेच झाली पाहिजे. आपल्याला माहितीच आहे किंवा एक दहा वर्ष काही वर्षांपासून व्यापम हा एक स्कॅम आपण पाहतोय आणि ऑफिशियली असं सांगितलं जातं की या व्यापम स्कॅममध्ये मध्य प्रदेशात आत्तापर्यंत सुमारे चाळीस जणांचा बळी गेलेला आहे विविध प्रकारांनी. हे हा सुद्धा एक नोकरीचा स्कॅम होता, आम्ही तुम्हाला नोकरी देतो त्याच्या बदल्यात. त्याच्यामुळे आज अशाच प्रकारची एकदम I A S करता हा येन केन प्रकारेनं माझ्या हातात ती एक सत्ता पाहिजे आणि त्याच्यानंतर मग या ही जी कोणी Pooja Khedkar आहे तिची मुल तिची आई सरळ पिस्तूल काढून शेतकऱ्याला दाखवू शकते. मला असं वाटतं आपण महाराष्ट्रात राहतो आणि या महाराष्ट्रात पिस्तूल काढणं अशा प्रकारे हाच एक फार मोठा गुन्हा आहे. आपण काय अमेरिकेत राहत नाही आहोत की जिथे कॅज्युअली तुम्हाला पिस्तूल मिळू शकतं. अशा प्रकारचा एक प्रकार आमच्या हातात सत्ता आहे ही जी भावना येते ही चूक आहे. मला माझे एक मित्र मित्र आहेत जयनारायण व्यास, माजी मंत्री गुजरातचे, एकेकाळी भाजपमध्ये होते, सध्या काँग्रेसमध्ये आलेले आहेत, कुठल्याही पोस्टवर नाही आहेत पण माझे मित्र आहेत. त्यांनी मला, ते स्वतः टेक्नोक्रॅट होते, गुजरात गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करत होते, त्यांनी म्हटलं एक वाक्य मला आठवतं, त्यांनी सांगितलेलं आहे की नोकरशहा एक घोड्यासारखा असतो, हा घोडा कुठल्या दिशेने कुठल्या वेगाने चालेल हा घोडेस्वार ठरवतो आणि या क्षणी मी मंत्री आहे म्हणजे घोडेस्वार मी आहे, मी ठरवीन नोकरशहांनी कसं वागवायचं, कसं चालायचं. मला असं वाटतं हे राजकारण्यांचं काम आहे की त्यांनी स्वतः याचा विचार करावा की आपल्या नाकाखाली अशा प्रकारची घटना घडत आहे की I A S I A एसमध्ये सुद्धा एक मोठं रॅकेट होत आहे आणि एलिजिबल नसलेली मुल एक कोणी Pooja Khedkar जर का तथाकथितरित्या I A S बनत आहे तर ही पूर्ण सिस्टीम पूर्ण चेक केली पाहिजे. मध्यंतरी या सिस या पूर्ण सिस्टीममध्ये काही आरोपाचे शिंतोडे चक्क पंकजा मुंडेंपर्यंत पोचलेले होते. अचानक यू पी एस सीच्या चेअरमनला राजीनामा का द्यावासा वाटतो? वयाच्या चाळीसाव्या वर्षी हे मनोज सोनी डायरेक्ट महाराजा सयाज सयाजीराव युनिव्हर्सिटीचे बरोड्याचे कुल कुलगुरू कसे होऊ शकतात वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी? असं सांगितलं जातं की त्यांची मोदींशी फार जवळीक आहे. हा एक प्रकारे जो काही ब्युरोक्रसीमध्ये सुद्धा घुस एक आपली लायकी आहे किंवा नाही तरीसुद्धा आपण कसंही करून जायचं हा जो प्रयत्न आहे हा चूक आहे, हा निंदनीय आहे जर घडलेला असेल तर. आणि या एकूण या प्रयत्नात त्यांना ज्या या Pooja Khedkar आंना या चुकीच्या मार्गात ज्यांनी कोणी साथ दिलेली असेल त्यांच्यावर जशी कारवाई झाली पाहिजे आणि त्याचबरोबर ही सिस्टीम अतिशय पारदर्शक करण्याकरता अगदी यू पी एस सी चेअरमनपासून तर खालपर्यंत पेपर तपासण्यापर्यंत अगदी शेवटच्या ओरल इंटरव्ह्यूपर्यंत, म्हणजे तीन स्टेप्स असतात, pre prelims, second written test आणि मला आणि शेवटी असते ते इंटरव्ह्यू. या इंटरव्ह्यूपर्यंत प्रत्येक सिस्टीम ही पारदर्शी असली पाहिजे. याचा प्रयत्न सध्याच्या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने करून हे जे काही आरोप येत आहेत, हे जे काही आरोप उठत आहेत एकूण नोकरशहांवर, आणि एक लक्षात ठेवा, माझं पुन्हा वाक्य मी सांगतोय की शेवटी हा देश नोकरशहा चालवतो. शेवटी हा देश I A S I P S यांच्या भरवशावर रोजचं ॲडमिनिस्ट्रेशन असतं. निर्णय घेणं हे मात्र काम असतं, हे मंत्र्यांचं असतं, पण त्या निर्णय घेण्यातही अनेक वेळेला या नोकरशहांचा सहभाग असतो. त्याच्यामुळे ही सिस्टीम अतिशय पारदर्शी असावी याच्याकरता प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न कोणी करायचा? पुन्हा who are the law makers? Law makers are M Ps and M L As. त्यामुळे त्यांनीच आपल्यातल्या या चुका दुरुस्त केल्या पाहिजेत आणि एक पारदर्शी ब्युरोक्रसीची निवड होण्याची पद्धत द्यावी. त्याचबरोबर जर Pooja Khedkar प्रकरणात काही चुका झाल्या असतील तर चूक करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षा द्यावी, दिली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद. आपल्याला माझा माझा हा यूट्यूबचा पहिला प्रयत्न आहे, तो आवडला याच्याबद्दल प्रतिक्रिया द्याव्यात. अर्थात आपल्याला सर्वांना हे पण माहिती आहे की या यूट्यूबवर आपण जे काही थम्सअप ज्याला आपण म्हणतो, अंगठा वर करून दाखवणं, आपली आपल्याला आवडलं आहे की नाही हे की की त्याची खूण करून दाखवणं, त्याच्यावर पुढचा माझा यूट्यूबचा परफॉर्मन्स असेल. रोज मी तुम्हाला अशा प्रकारे एक व्हिडिओ देत जाईन. आपले रिॲक्शन आल्यात तर मला निश्चित आवडेल. धन्यवाद.
हा, मी म्हटलं काका आहेत का? काकांना.